श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जर तुमच्यामध्ये इच्छा असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग सुचल्याशिवाय राहणार नाही. कारण का, मनामध्ये इच्छा आहे ना, इच्छेला मरण नाहीये. कारण का, हा मनुष्य देह जर पाहायला गेलो, जन्माला आलेला आहे म्हणजे मृत्यू नक्कीच. परंतु आपल्या जे इच्छा असतात ना, त्या इच्छेला मरण नाहीये. कारण बघा, भाग हा आपल्यापाशी ठेवायचा आहे आणि स्वतः अनुभव घ्यायचा आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलो, स्वतः अनुभव सुद्धा घेतला आणि लोकांचा सुद्धा पाहत राहिलेलो आहोत. परंतु आपली जर इच्छा पूर्ण झाली नाही तर बघा, आपल्याला राग येतो, मनामध्ये क्रोध येतो, आपण अनेक पर्याय सुचत असतो, सुचवत असतो की मलाच का न मिळालं, बरोबर की नाही, त्याला सर्व मिळालं, माझी इच्छा होती पण मला काही मिळालं नाही. मला बघा, एखादा मार्केटमध्ये आपण गेलेलो आहोत, बाजारामध्ये गेलेलो आहोत किंवा कुठे फिरायला गेलेलो आहोत, मला हे खायची इच्छा आहे, इच्छा खूप आहे, परंतु आपण लोकांसमोर खाऊ शकत नाहीये. किंवा इच्छा खूप आहे परंतु माझ्याकडे पैसे नाहीयेत, घेण्याची इच्छा आहे परंतु विकत घ्यायची बघा माझ्याकडे ताकद नाहीये. म्हणजे अशा अनेक इच्छा असतात हो. आपण राहतो बघा उत्तम प्रकारे कौलारू घरामध्ये किंवा बघा, बरोबर की नाही, वन बी एच के मध्ये असू, परंतु आपली इच्छा काय असते, मला फोर बी एच के असणं गरजेचं आहे, कारण मी नातेवाईकांमध्ये किंवा आमच्या कुटुंबामध्ये मी मोठा दिसायला हवा. म्हणजे इच्छेला मरण नाहीये. मग त्यासाठी आपण मार्ग सुचवत असतो की कोणत्या मार्गासाठी कोणता मार्ग आपल्याला प्राप्त होईल. जर आपल्याला फोर बी एच के घ्यायचा आहे आणि जर आपला पगार दहा हजार असेल, काय हो घर घेता येईल का? विचार करा. म्हणजे आपण स्वप्नामध्ये काय पाहत आहोत बघा, झोपेमध्ये स्वप्न पाहत आहोत, बरोबर. जो जागेपणी स्वप्न पाहतो ना, त्याची स्वप्न खरी ठरतात. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो की मला फोर बी एच के प्राप्त झालेलं आहे. माझ्या घरात, माझ्या बंगल्यामध्ये बघा, प्रत्यक्षात माझ्या बिल्डिंगच्या खाली फोर व्हीलर गाडी आहे. माझ्याकडे अमाप पैसा आहे. हे कशामध्ये पाहिलं? झोपेमध्ये पाहिलं, हे स्वप्नामध्ये पाहिलं. आणि आपण उठल्यानंतर बघा डोकं जड होतं आणि आपण आठवण करतो, अरे मला काहीतरी स्वप्न पडलं होतं, मला अचानक जाग आली. परंतु ती सगळी स्वप्न असतात. नंतर विचार करतो काय की मला सकाळी पडले, ही स्वप्न कधी पडली? पहाटे पडली, साडेचार पाच वाजताच्या दरम्यान पडली, म्हणजे ही सकाळची स्वप्न खरी ठरणार. बरोबर आहे, सकाळची स्वप्न, पहाटे पडलेली स्वप्न खरी ठरतात. परंतु जर तू कर्तव्य केलं नाही, काम केलं नाही, कर्म केले नाही, तर तुझी स्वप्न पूर्ण कशी होणार हो? बरोबर की नाही? आणि त्यासाठी काय करायला हवं? तर नक्कीच मेहनत करणं गरजेचं आहे. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली सारा. तुमची इच्छा तुम्हालाच पूर्ण करावी लागणार आहे. कारण तुम्ही जन्माला आलात, एकटेच आलात ना, का सोबत कोणी घेऊन आलात? नाहीये. मग आपल्याला इच्छा आहे ना, मग ती इच्छा आपल्यालाच पूर्ण करावी लागणार आहे. दुसरे बोलो अगर न बोलो, परंतु जे काही करायचं ते आपल्याला चांगल्या उत्तम प्रकारे. बघा, आपल्या घरातल्या लोकांना सुद्धा कुठलीही प्रकारची चिंता होणार नाही, टेन्शन होणार नाही आणि आपल्या माणसांची बघा इज्जत राहणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? अशा प्रकारे उत्तम प्रकारे कार्य करायचं आहे. मग रात्रीचा दिवस जरी केला तरी उत्तम आहे, कारण हा दिवस पुन्हा आपल्या आयुष्यात येणार नाहीये. बरोबर की नाही? कालचा दिवस पुन्हा उद्या पाहायला मिळणार नाहीये. एक एक सेकंद आपल्याला महत्त्वाचा आहे. मग इच्छा असेल तर नक्कीच मार्ग सुचणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला मनापासून काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असते, परंतु आपण काय विचार करतो, बरोबर की नाही? माझ्या मनात खूप इच्छा होती, परंतु इच्छेप्रमाणे मी वागू शकत नाही. मला सर्व काही घ्यायचं होतं, परंतु मला ते घेण्यासाठी पैसे नाही आहेत. एखाद्या आपण मॉलमध्ये जातो, मॉलमध्ये अनेक प्रकारची दुकानं असतात आणि त्या दुकानामध्ये बघा एखाद्या वेळी आपल्याला कपडे घ्यायचे असतात किंवा एखादा पदार्थ आपल्याला खायचा असतो. आपली मुलं, आपल्या मुली, आपली पत्नी आपल्याला सांगत असतात की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे.
आपण मुलांना ओरडतो, आपल्या मुलींना ओरडतो, पत्नीला ओरडतो की माझ्याजवळ पैसे नाही आहेत, आपण उद्या घेऊ. परंतु आपण काय विचार केला की खरंच त्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला नक्कीच बघा कार्य करणं गरजेचं आहे ना, कारण ते आपल्याचकडे शेवटी मागणार ना, दुसऱ्यांकडे जाऊन मागणार नाही आहेत. परंतु त्यांची इच्छा जर चांगली असेल तर नक्कीच ती आपण पूर्ण केली पाहिजे. परंतु त्यासाठी सुद्धा मार्ग प्राप्त करून दिलेला आहे. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. ही इच्छा तुम्हाला त्यासाठी आवश्यक असलेले प्रयत्न करण्यास आणि येणाऱ्या अडचणींवर मात करण्यास प्रोत्साहित करते. आता इच्छेची ताकद, जेव्हा तुमची इच्छा प्रामाणिक आणि तीव्र असते तेव्हा तुम्हाला ते ध्येय साध्य करण्यासाठी अनेक मार्ग आणि संधी दिसू लागतात. आता आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण लोकांकडे जर गेलो आणि लोकांना जर आपल्या इच्छा जर सांगत सुटलो तर लोक आपल्याला चांगलं बोलणार नाहीयेत. आपण लोकांना दोष द्यायचा नाहीये, कारण समोरची व्यक्ती काय विचार करेल की याच्या आयुष्यात जर हा असा करत असेल तर ह्याला होऊन द्यायचं नाहीये, ह्याच्या कार्यामध्ये आपण अडथळे आणायचे. आपण असा दृष्टिकोन पाहतो, आपण स्वतः अनुभव घेतो, बरोबर की नाही? किंवा दुसऱ्यांचं चांगलं होण्यासाठी आपण त्यांच्या मार्गामध्ये आपण खडे टाकतो, काटे टाकतो, असं होता कामा नये. तो करतोय ना मेहनत, उत्तम प्रकारे करतोय ना, त्याला उलट काय दिला पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे, बरोबर की नाही? <clears throat> म्हणजेच काय, तुम्हाला ते ध्येय साध्य करायचं आहे. अनेक मार्ग आहेत, अनेक संधी आहेत, प्राप्त झाल्या पाहिजेत. प्रयत्न आणि यश कशामध्ये आहे? समर्थ म्हणाले, इच्छा तुम्हाला फक्त स्वप्न दाखवत नाही, तर त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्यास प्रवृत्त करत असतात, ज्यामुळे यश मिळते. यश सहजासहजी मिळत नाही हो. दुकानात गेलं, पाच रुपयाचं यश द्या, नाही मिळणार. त्यासाठी प्रयत्न करावे लागेल. ते काय विकत घेण्यासारखी गोष्ट नाहीये. यश दुसऱ्यांच्याकडून खेचायचं आहे म्हणजे काय, आपण बघा आता मॅच खेळतो की नाही, बरोबर की नाही? एखादी ट्रॉफी असते, आमने सामने कोण असतं, बरोबर की नाही? आपल्या भागातले आपले खेळाडू असतात, दुसऱ्यांच्या भागातील दुसरे खेळाडू असतात. आपण कशासाठी खेळतो? ती ट्रॉफी आपल्याला मिळावी, ती ट्रॉफी आपल्या मार्गामध्ये यावी, बरोबर की नाही? हाच आपण दृष्टिकोन पाहतो ना, आणि त्यासाठी आपण काय करतो, मेहनत करतो, प्रयत्न करत असतो.
जर आपण प्रयत्नच केले नाही, कधी बॅट बॉल आपण खेळलो नाही आणि गेलो आपण खेळायला आणि आपण शून्यावर बाद झालो, ती ट्रॉफी येईल का हो आपल्या हातात? नाही ना. यश मिळालं नाही. म्हणजेच काय, यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्नांती परमेश्वर ना. मग सत्यात उतरवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न आपल्याला नक्कीच करणं आहे. आता प्रत्येकासाठी लागू काय आहे तर विचार जीवनातील कोणत्याही गोष्टीसाठी लागू होतो. विचार सर्वसाधारण सर्वच जण करत असतात. असा कोणताही व्यक्ती या जगात सापडणार नाही जो विचारांमध्ये गुंतलेला नाही. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, डोक्यामध्ये विचार चालूच असतात की आता पुढे काय करायचं, पुढे कसं करायचं, पुढे काय करता येईल, हा विचार प्रत्येकजण मनामध्ये आणत असतो. परंतु सत्यामध्ये उतरवण्यासाठी अनेक प्रकारे बघा तयार असतात, परंतु प्रत्येकाच्या वाटेला यश मिळत नाही. सर्वजण स्पर्धेला उतरत उतरतात, सर्वजण परीक्षेसाठी तयार होतात, परंतु प्रत्येकजण पास होईलच असं नाहीये, प्रत्येक जणांच्या वाटेला यश मिळेलच असं नाहीये. मग त्यासाठी मग ते शिक्षण असो, कला असो किंवा कोणतेही वैयक्तिक ध्येय असो, त्यासाठी आपल्या अंगी मेहनत, चिकाटी, जिद्द असणं खूप गरजेचं आहे. तरच हे आपण कार्य करू शकतो, नाहीतर आपल्या इच्छा या शेवटी अपूर्णच राहणार आहेत. आपण फक्त जसं झोपेमध्ये स्वप्न पाहत असतो तसंच मग आपलं आयुष्य हे बघा झोपेमध्ये स्वप्नांमध्येच आपल्याला घर मिळेल, गाडी मिळेल, सर्व काही प्राप्त होईल, परंतु आयुष्य आपलं हे शेवटी दुःखातच आपल्याला पाहायला मिळेल. मग ते दुःख येऊ नये यासाठी आपल्याला उत्तम प्रकारे कार्य करणं गरजेचं आहे. कारण जर आपण कार्य केलं तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल आणि जर आपण कार्य केले नाही तर आपल्याला फळ प्राप्त होणारच नाहीये, बरोबर की नाही? म्हणजे ज्यांना चित्रकला करायची इच्छा आहे, आवड आहे, त्यांना नक्कीच ना उत्तम प्रकारे मार्ग मिळत असतो. त्याला चित्रकलेची आवड आहे आणि मी जर चित्र काढायला गेलो तर मला येईल का? नाही येणार, कारण मला आवड नाही आहे. मला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, मला जे काही कार्य करायचं आहे ते उत्तम प्रकारे करायचं आहे ना. मला ज्यामध्ये आवड आहे त्या त्याच क्षेत्रामध्ये मी जाणार ना. मला ते व्हायची इच्छा आहे. आपली मुलं सांगतात, आपल्या मुली सांगतात की बाबा, आई, मला हे बनायचं आहे, मला ते बनायचं आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे, मला वकील बनायचं आहे, मला पोलीस बनायचं आहे. अनेक प्रकारच्या क्षेत्रामध्ये आपल्याला बघा यश मिळवायचं आहे, परंतु आपण काय विचार करतो, नाही तुला हेच बनायचं आहे, बरोबर की नाही? आपण काय विचार करतो, अरे नाही शेजारचा मुलगा बघ किंवा शेजारची मुलगी बघ हे करते, मग तुला सुद्धा हे करायचं आहे. परंतु आपल्या मुलीला आपल्या मुलाला ते करायची इच्छाच नाही आहे, त्यामध्ये आवड नाही आहे, मग ते करून फायदा आहे का? नाही आहे. तो खेळाडू बघा उत्तम प्रकारे खेळतोय, परंतु आपल्या मुलाने कधी बॅट धरली नाही तर त्याला खेळता येईल का? नाही ना. मग इच्छा आहे, इच्छा आहे तर उत्तम प्रकारे खेळू शकतो, पण इच्छाच नाही आहे, आवड नाही आहे. आणि आपण जर बघा एखाद्यावर प्रत्यक्षपणे काय करतो की नाही तुला हे करावंच लागेल, दडपण बघा जसं दबाव टाकतो तसं होता कामा नये. जर इच्छा असेल ना तर नक्कीच उत्तम प्रकारे मार्ग मिळणारच आहे. म्हणून मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला अनेक रस्ते आहेत, अनेक लोक आपल्याला सांगतील, परंतु कुठला मार्ग कुठे जातो हे कोणी सांगणारं नाही आहे. जो मार्ग उत्तम प्रकारे बघा यश संपादन करण्यासाठी, यशा यशाचा मार्ग मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आता आपल्याला खरंच मुंबईला पोहोचायचं आहे, आपण काय करतो, मॅप लावतो ना, म्हणजे तो मॅप बरोबर जसा सांगेल तसं आपण जातो की नाही. परंतु जर आपल्याला खरंच मॅप नसेल तर आपण काय लोकांना विचारतो ना, मग ते सांगते उजव्या हाताने जावा डाव्या हाताने जावा, परंतु आपल्याला नंतर कळतं अरे इथून गेलं तर रस्ता पुन्हा चुकलो. मग इच्छा आहे पण रस्ते अनेक आहेत, परंतु तो रस्ता उत्तमाचा आपल्याला प्राप्त होत नाहीये. मग त्यासाठी आपल्याला रस्ता उत्तमाचा मिळणं गरजेचं आहे, ज्यातून आपल्याला खरा यश, खरा विजय प्राप्त होईल. म्हणून समर्थ म्हणाले, मार्ग शोधून त्या मार्गामध्ये उत्तमाचा आपला देह राहण्यासाठी आपल्यावर असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करून आपली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक जरी मार्ग आपल्याला प्राप्त होत असले तरी त्यातून आपल्याला उत्तम प्रकारे जो मार्ग आहे तो पूर परिपूर्ण आपल्याला निवडायचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले तरच त्यात तुम्हाला यश हे प्राप्त होईल. इच्छा असेल तर नक्कीच मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.